छान असं मटण सुक्का आपला तयार झालेला आहे. मटण मी एका बाउलमध्ये काढून घेते. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कुकरमध्ये मी थोडंसं तेल घालून घेते. तेल गरम झालं की त्यात आपण बारीक चिरलेला कांदा घालून घेऊ. एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे मी. कांदा चांगला परतून घेऊ आपण. कांदा चांगला मऊ शिजलेला आहे. यात आता आपण अर्धा चमच हळद घालून घेऊ. हळद पण चांगली परतून घेते. मटण घालून घेऊ. मटण पण चांगलं मिक्स करून घ्यायचं. मटणामध्ये आपण लगेच पाणी नाही घालणार, थोडं मटण परतलून घ्यायचं हळदीवर. मटणाचा थोडा रंग बदलला की त्यात आपण गरम पाणी घालून घेऊ. कधी मटणामध्ये गरम पाणीच ओतायचं. गरम पाण्यामुळे मटण छान शिजतो. जर तुम्ही गार पाणी वापरला तर मटण थोडा कडक राहतो, मऊसूत शिजत नाही. आता कुकरचं झाकण लावते मी आणि ते 4 ते 5 शिट्ट्या करून घेते. मटणाला 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. छान असा मटण शिजलेला आहे. आता मटण आणि पाणी वेगळं काढून घेऊ आपण. आज आपण बनवणार आहोत मटण. त्यासाठी इथे तेल तापत ठेवलेलं आहे. त्या तेलामध्ये आपण खडे मसाले घालून घेऊ. त्याच्यानंतर यात आपण घालू आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट. पेस्ट चांगली यात घालू आता आपण कांदा उभा चिरलेला. कांदा चांगला मऊ शिजून घेऊ, घालून घेऊ. मसाल्यामध्ये आगरी कोळी मसाला, हळद आणि गरम मसाला घेतलेला आहे. सर्व मसाले मिक्स करून घेऊ आपण. थोडं पाणी घालून घेऊ, म्हणजे मसाले करपणार नाही.
या मसाल्यामध्ये आता आपण वाटण घालून घेऊ. सुक्या खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे मी. वाटण छान प्रकारे मिक्स करून घेते. थोडं पाणी घालते. ग्रेव्ही छान शिजून देते. ग्रेव्हीला छान प्रकारे असं तेल सुटलेलं आहे. यात आता आपण मटण घालून घेऊ. इथे मटण मी अगोदर हळद आणि मीठ टाकून शिजवून घेतलेलं आहे. हे मटण यात टाकलेलं आहे मी. मटण चांगलं मिक्स करून घेते ग्रेव्हीमध्ये. चवीनुसार मीठ घालून घेते. मटण आपलं शिजलेलं आहे, त्याच्यामुळे शिजायला जास्त वेळ नाही लागणार. 5 ते 10 मिनिटं आपण शिजवून घेऊ चांगलं. वरून थोडी कोथिंबीर घालते. छान असं मटण सुक्का आपला तयार झालेला आहे. मटण मी एका बाउलमध्ये काढून घेते. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.